आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, अमरावती शहरामधील खंडणीबाज युवा सेनेचा महानगर प्रमुख राहुल माटोडे याच्याविषयी आपण अमरावती सिटी न्यूज चॅनलवर अनेक बातम्या पाहिल्या असेल की यांनी व्यापाऱ्याकडून खूप मोठ्या प्रमाणात खंडण्या वसुल्या अमरावती शहरात केलेल्या आहे. अशाच प्रकारे मित्रांनो, अमरावती आता ह्या झालेले आहे दाखल, गाडगेनगर ठाण्यात झालेले आहे, राजापेठ ठाण्यामध्ये झालेली आहे आणि एकावर मारहाणचा खोलापुरी गेटमध्ये दाखल झालेला आहे आणि तो मागील 20 ते 22 दिवसापासून अमरावती शहरातून फरार आहे. या लोकांना शिवीगाळ करत होता, पैसे नाही दिले तर त्यांच्या घरी गुंड प्रवृत्तीचे लोक पाठवत होता. अशाच प्रकारे एक नवीन प्रकरण त्याचावाला आपल्या समोर आलेला आहे. कामेश साहू म्हणून या व्यक्तीचं नाव आहे. यांनी राहुल माटोडे यांनी पैसे मागितले होते आणि यांनी पैसे दिले नव्हते तेव्हा यांच्या घरात घुसून काहीतरी तोडफोड केली होती. चला तर मित्रांनो, जाणून घेऊ यांच्यासोबत नेमकं काय घडलं होतं, आपल्यासोबत काय काय झालं होतं जेव्हा आपल्याला यांनी मागणी केली आणि किती रुपयाची मागणी केली होती.
दादा, त्यानं मला 10,000 रुपयाची मागणी केली होती आदिवासी हॉस्टेलपाशी. ते नाही दिली तर त्यानं माझ्या घरचे जे गायले आपण पाणी पाजाले टाकी ठेवतो ते पोराईच्या हातानं तोडायला लावली. प्लस माझ्या इथं रुपेश हटकर म्हणून एक कमांडो चार्ली एक पोलीसवाला पाठवला, याच्या घरी दारूच्या पेट्या आहे. त्यानं माझं पुरं घर पाहिलं, परंतु त्याला काहीच मिळालं नाही.
आपला दारूचा व्यवसाय आहे का?
नाही.
मग?
पण त्यानं पाठवलं तर तो पोलीसवाला राहुल माटोळेच्या मध्यानं माझ्या घरात घुसला.
म्हणजे राहुल माटोडे म्हणजे समजले ना, राहुल माटोळेचं पोलिसावर वचक आहे का?
हो.
म्हणजे हा नगरसेवक आहे, आमदार आहे का काय आहे?
नाही नाही, काहीच नाही आहे, पण तो पोलीसवाल्याशी असं मिळून जुळून राहतो जसा.
म्हणजे पोलीसवाल्यांनाही काही ना काही तो सुगावे देत राहतो.
मिळून जुळून आहे त्याचं. तर तो त्याच्या मतल्यानं मी म्हटलं कोणत्या साहेबांना पाठवलं तर नाही म्हणे कोणत्या नाही, राहुलनं पाठवलं यार म्हणे, सॉरी यार म्हणे. नंतर म्हणे तो सॉरी म्हणे. मी म्हटलं मी पोलीस स्टेशनला रिपोर्ट देतो आता की तू कसा काय घुसला, त्यानं त्याच्या मतानं घुसशील का तू माझ्या घरात? नाही बा, साहेबांना सांगितलं तर घुस पाय बा, तुला काही भेटलं नाही म्हणे. तो यार म्हणे सॉरी म्हणे. मी म्हटलं जाऊ द्या, याच्या ड्युटीवर कायले येऊ देता, म्हणून मी काही बोललो नाही. पण हा असे असे धंदे करते.
तर नंतर त्याच्यानंतर काय केलं तुम्ही?
पैसे नाही दिले.
त्याच्यानंतर काय केलं?
मी CP ऑफिसला गेलो. DCP आपले साळी साहेब होते, त्यांना भेटलो. माझी मिसेस ही प्रेग्नेंट होती 6 महिन्याची त्यावेळेस. तर मी DCP साहेबाकडे गेलो, त्यांनी पाहिलं आणि जा म्हणे आता आम्ही कारवाई करू म्हणे.
तर हे तुम्ही दिलेलं आहे ते 2023मध्ये 29 मार्च.
हां.
तर त्यावेळीपासून आतापर्यंत कोणत्याच प्रकारे कारवाई झाली नाही आणि आत्ताच आपल्याला का सुचलं का असं असं?
तर आता त्याच्यावर जसे सर्वांचे गुन्हे दाखल होऊन राहिले तर मलाही न्याय भेटावा म्हणून मी हे तुमच्या सिटी न्यूज जवळ आलो आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला काय वाटतं का कित्येक लोकांचं यांनी असं केलेलं आहे अधिक?
भरपूर लोकांचे, पण लोक समोर यायला थोडा घाबरते.
का बरं असं?
आता तो त्याच्याजवळ मुलं आहे गुंड प्रवृत्तीचे, तो त्याच्या घरात पाठवते. मग जसं माझ्या घरचे पाण्याचे टाकी अलग अलग कुठेही भेटले की त्याले म्हणते काढ रे चाकू, असे असे तो करत राहते, म्हणून आम्ही घाबरतो, म्हणून काही येत नाही.
महिन्याची हे किती रुपयाची तोड्या करत असेल अशा तुमच्या हिशोबाने?
3-3.5 लाख रुपये महिना कमावते तो अशा तोडीतच. आदिवासी हॉस्टेल असे हॉस्टेल आहे, भरपूर हॉस्टेल आहे शहरात. हॉस्टेलच्या वरती जे टावर लागले आहे, टावरमधून 10,000 रुपये महिना घेणे, पब बंद करणे, त्याचे पैसे अलग अलग ठिकाणून अलग अलग तो तोळ्या करते.
तुम्हाला कशासाठी नेमकं मागितलं होतं?
माझा बिझनेस आहे, तुला धंदा करायचा असेल तर पैसे लागीन मला.
तुम्ही राहता कुठं?
त्याच्या घराच्या एक्झॅक्ट समोर.
नाही, त्याच्या घराच्या समोर राहायचं असेल तर पैसे द्यावे लागेल.
नाही नाही, तुला धंदा करायचा असेल तर.
म्हणजे साऊथमध्ये जसं चालते की तेरे को धंदा करने का होगा तो पैसे लगेंगे.
हा, करणे का है तो पैसे लगेंगे. हा.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे या खंडणीबाज राहुल माटोडे, युवा सेनेचा महानगर प्रमुख, अमरावती शहरामध्ये व्यापाऱ्याला आत्तापर्यंत यांनी तोड्या केल्या आहे. परंतु जेव्हा त्यांनी अमरावती सिटी न्यूजकडूनही तोडी करायला बघितली होती, नंतर तो जाळ्यात अडकला व त्याच्यावर आता खंडणीच्या वसुल्याप्रकरणी अमरावती शहरात राजापेठ ठाण्यातही व तसेच एका व्यापारीने गाडगेनगर ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे. आता CP साहेबाकडेही आम्ही जाणार आहे आणि यांचं सगळं हे यांनी जे दिलेलं आहे निवेदन 2023मध्ये ना आत्तापर्यंत काही कारवाई नाही झालेली आहे, हेही त्यांना सांगणार आहे. कशा प्रकारे CP साहेब मार्गदर्शन करतील ते बघूया. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत राहा अमरावती सिटी न्यूज.